तर याला कळ्या बघा किती लागले तर गुलाबाला, किती छान झाडं आलेत आपली. तर मी सगळी पूर्ण कटिंग केली ती, थोडं थोडंच ठेवली होती. नमस्कार, तर आता तुम्हाला झाडं दाखवते. तर मी मध्ये तरी ब थोडे दिवस झालं, लय दिवस नाही झालं, तर मी झाडांची कटिंग केली ती आणि ती साफसफाई केली. तर आपली झाडे कसे आले तुम्हाला दाखवते. आणि या गुलाबाला एक सुद्धा कळी नव्हती आणि किती कळ्या लागल्यात बघा तुम्ही आता त्याला. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथून सुरुवात करू आपण. तर इथं पपईचं झाड बघा, लय छोटंसं होतंय, मी झाडं कटिंग केली तेव्हा, तर आता चांगलं झालंय. आणि कढीपत्त्याला काय आळ्या उपजारा देण्यात, तर इथं आळी बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते. या झाडाला आळी हो का, दिसते का, दिसले का इथं मध्ये? तर अशा आळ्या लागतात त्याला, तर त्या आळ्या खाते त्याची पानं. तर इथं गुलाबाचं झाड बघा किती भारी आले. आणि याला आहे ना किती कळ्या लागल्यात फक्त मोजा. इथं दोन वरती कळ्या येतात, इथं उमलायला लागली एक, ही तीन झाल्या. तर का इथे एक आहे, इथं का इथं एक साईडला एक कळी, इथं उमलायला लागली एक, तर इथं एक कळी आणि इथं पाठीमागं दोन कळ्या आहेत का, किती छान आले. आणि हे दिसतात ना साईडची पानं का ही अशी, तर ह्याला लागत नाहीत फुलं, तरी मी आता याला वाढू देत नाही, लगेच छाटते. तर परवा दिवशीच मी याची भरपूर पानं कापली अशी मोकळी, याची पानं पण वेगळी आहेत. तर या या फुला हे पानं आहेत ना अशा अशा फांदींना फुलं लागत नाहीत, आणि जी फुलं लागतात ना का अशी पानं आहेत त्याची. तर ही काय माहिती एकच झाड आहे, पण असे वेगवेगळे दोन असे आहेत त्याची क्वालिटी. तर अर्ध्या झाडाला फुलं लागतात, तर इथं सात आठ नऊ कळ्या लागल्या तर. आणि सदा फुलीला पण पानं फुलं आले चांगली, मोगरा पण छान टवटवीत झालाय. तर छाटल्यामुळं पण चांगली फुलली असते, कारण लय दाटी होती याच्यात, भरपूर दाटी झाली ती. आणि आता माझ्या लक्षात आलं मला मिरच्याही काढायच्या होत्या, मिरच्या पण भरपूर लागल्या तर, आणि वांगे पण काढायचे काढणार. मी म्हणलं तुम्हाला दाखवा तरी आपली झाडं कशी आलेत, आणि लगेच चांगली आहे नाही का, ते छाटल्यामुळं चांगली फुटली. तर इथं वांगी दोन, आम्ही आल्यापासून दोनच वांगी होती इथं, तर मी काढली नाही, म्हणलं भरतासाठी होतेल म्हणून मी काढली नाही त्यांना. तर का इकडे एक वांग लागले, तर याला तीन वांगे आहेत, दोन मोठी आणि एक छोटं आहे. तर इथं पण एक छोटंसं आलंय, दिसतंय का तुम्हाला पानाच्या आडून. आणि मिरच्या पण भरपूर लागल्यात का, हे का, आणि भरपूर तिखट मिरची, तर लवंगी मिरची. पुदिना पण चांगला आलाय. मी थोडासा ठेवला होता पुदिना, भरपूर होता पहिला पुदिना, तर मी सगळा छाटून काढला होता कारण किडलेला होता तो. तर आता किती छान पुदिना आलाय.
हे वांग्याचं झाड भरपूर मोठं होतं, पण ह्याला फ-, वांगेच अशी चांगली लागत नव्हती म्हणून छाटून काढलं मी. असे निबर निबर वांगी येत होती. तर का वांगे किती छान आल्यात. आता ही वांग वाग किती भारी आले का, नाही का, किती छान आले झाडं. आणि छाटल्यामुळं त्यांना जरा जास्त त्यांच्यात पाव हे आले, ताकद आली झाडं वाढायला. आता अशी दाट होती ना, तर त्याच्यामुळं त्याची वाढ नव्हती एवढी होत वांग्याची ह्याची. अशी वांगे निबर निबर व्हायचे नाही का, लवकर वाढले ना मग चांगले. तर काही तर हे वांग किती छान दिसतंय. तर आता हे वांगे तोडणार आहे मी. मिरच्या पण काढायच्यात आपल्याला. तर शेवग्याचं झाड बघा, अहो, काही इथपर्यंतच होतं. मी, अं, हे केलं तेव्हा, झाडं कटिंग केली तेव्हा इथून इथपर्यंत होतं. तर आता किती मोठं झालंय नाही का. तर तुम्हाला मिरच्या ही काढताना दाखवते. अगोदर मिरच्या काढू. तर मी मिरच्या काढून घेते सगळ्या. तर एवढी मिरची निघली आपली. तर दोन भाज्या होतील याच्यात. आणि तिखट आहे. तर याचं काही केलं ठेचा वगैरे केलं तर तुम्हाला दाखवल मी. तर तिखट मिरची, लवंगी मिरची, हिरवी गार आहे. तर आता वांगे काढते, तोडू आपण. मला असे छोटे छोटेच वांगे आवडतात, भरून करायला छान लागतात. आता किती छान वांग आले. तर हे बघा किती देखणं वांग आहे. एका हाताने तोडताही नाही मला. तर काय किती देखणं वांग आहे, नाही का. तर याला दोनच आहेत वाटतं वांगे, छोटे छोटे लागले तर इथं दिसत का? तर हे मोठे पण वांगी पण हो का एवढी काढली. तर वांगे एवढं कोण खात नाही, दाजीन मीच वांग खाते. आणि त्याच्यात बटाटा आम्ही अख्खा बटाटा पण टाकतो नाही का, अख्खं वांग करताना अख्खा बटाटा टाकायचा, भरलेला बटाटा छान लागतो. तर असा आपण भाजीपाला काढला एवढा. <laughs> पुदिना आहे, पुदिना नाही काढत, पुदिना आपला ताजा फ्रेश मी बिर्याणी ही करताना मग काढत असते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये ना. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.